मी तोंड उघडलं तर धनंजय काय पंकजा मुंडेचंही मंत्रिपद जाईल, करुणा शर्मांचा थेट इशारा. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना घरगुती हिंसाचार प्रकरणात वांद्रे कोर्टानं दोषी ठरवलंय. धनंजय मुंडे यांना करुणा शर्मा यांना पोटगी द्यावी लागणार आहे. न्यायालयाच्या निर्णयानंतर करुणा शर्मा यांचा मुलगा सी शिव मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या समर्थनार्थ एक पोस्ट लिहित करुणा शर्मा यांच्यावर आरोप केलेत. आईने घरगुती हिंसाचाराचे आरोप केलेत, मात्र तीच आम्हा सगळ्यांचा छळ करते असं सी शिव मुंडे यांनी म्हटलं आहे. आता यावरून करुणा शर्मा यांनी मंत्री धनंजय मुंडे यांना थेट इशारा दिला आहे. करुणा शर्मा म्हणाले की कालच्या निकालासाठी न्यायालयाचे धन्यवाद मानते. आम्ही 15 लाखांची मागणी केली होती, मात्र ते मिळाले नाही, त्यामुळे आम्ही न्यायालयात पुन्हा दाद मागणार आहोत. धनंजय मुंडे यांची सवय आहे की फूट टाका आणि राज्य करा. स्वतः तोंड उघडत नाही, माझ्या मुलाला उभं केलंय. माझा मुलगा फ्रस्ट्रेशनमध्ये होता. बरं वाईट आम्हाला झालं तर हा माणूस स्वतःला माफ करू शकणार आहे का? बापाच्या सांगण्यावरून त्याने स्टोरी टाकली. माझ्या मुलाला किती कॉल येत होते हे सगळ्यांनी बघितलं आहे, असा हल्लाबोल त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केला आहे.
माझे मुलगेला माझे नवऱ्याचे कॉल येत होते, तुमचे प्रतिनिधीकडून तुम्ही विचारू शकता. कंटिन्यू त्यांना 2-2 मिनिटामध्ये त्यांचे कॉल येत होते, हे बोला ते बोला, थांबा थांबा, ते सगळं थांबा, ते मीडिया लोकांना हकलून टाका तुम्ही, हे सगळं चालू झालं त्याच्यावरती. आणि हकलून टाकलं लिटरली माझे मुलगेने. तुम्ही विचारू शकता तुमची यंत्रणा कडून, तुमचे जे प्रतिनिधी होते तुम्ही विचारा त्यांना काय झालेलं आहे नेमकं आणि किती प्रेशरमध्ये माझा मुलगा होता, तुम्ही ते विचारा त्यांना. आणि ये प्रेशरमध्ये यदि त्यांच्या काय बरं वाईट झाला आणि माझ्या काय जरी बरं वाईट झाला तो त्याच्या जिम्मेदार कोण होतील, ते मला प्रश्नाचे उत्तर द्या तुम्ही.
Bureau report, SBN Marathi, Beed.